नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळातील प्रमुख विकास कामांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आढावा घेतला आहे. मावळातील चार महत्त्वाच्या विकास कामांचा तीस ऑगस्ट पर्यंत कार्यारंभ आदेश काढण्याच्या सूचना अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कार्ला येथील आई एकविरा देवी तीर्थक्षेत्र विकास आराखडा, संत जगनाडे महाराज तीर्थक्षेत्र विकास आराखडा, कार्ला येथील चाणक्य सेंटर फॉर एक्सलन्स, लायन्स व टायगर पॉइंट येथील ग्लास स्कायवॉक या कामांची निविदा प्रक्रिया तीस ऑगस्ट पर्यंत पूर्ण करून कार्यारंभ आदेश द्या, अशा सूचना उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मावळातील प्रमुख विकास कामांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आढावा घेतला. उपमुख्यमंत्र्यांच्या दालनात झालेल्या या बैठकीस क्रीडा मंत्री संजय बनसोडे, मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यासह जलसंपदा, नियोजन, वित्त, क्रीडा, सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, पर्यटन विभाग या विभागांचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव यासह प्रमुख अधिकारी आणि व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पुण्याचे जिल्हाधिकारी, पीएमआरडीएचे आयुक्त उपस्थित होते. लोणावळा व काने येथील उपजिल्हा रुग्णालय नूतन इमारतीमधील उर्वरित कामे, शस्त्रक्रिया गृह मॉड्युलर करणे, फर्निचर व इतर कामांची निविदा प्रक्रिया तात्काळ राबवून दोन्ही रुग्णालय लवकरात लवकर सर्वसामान्यांसाठी खुली करण्याबाबत पवार यांनी निर्देश दिले. जांभूळ येथील क्रीडा संकुलाचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी प्रतीक्षेत आहे. यासाठी राज्य क्रीडा विकास समितीची तात्काळ बैठक आयोजित करून त्यात मंजुरी मिळण्यासाठी उपमुख्यमंत्री आणि क्रीडा मंत्री यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. इंद्रायणी नदीवरील टाकवे व कार्ला मळवली रस्त्यावरील पुलांच्या कामांबाबत अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली. ही कामे तात्काळ पूर्ण करावी. कान्हे रेल्वे उड्डाणपूल, एडीबी अंतर्गत कान्हे ते सावळा रस्ता यासह इतर छोट्या मोठ्या विकास कामांबाबत सखोल आढावा घेत सर्व विकास कामे अतिशय गुणवत्तापूर्ण व दर्जेदार करण्याबाबत पवार यांनी सांगितले. मागील साडेचार वर्षात मावळ तालुक्यात अनेक विकास कामे व महत्वाकांक्षी प्रकल्प राबविण्यात आले. या कामांचे लोकार्पण करण्यासाठी सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवार मावळमध्ये येणार आहेत. त्यांच्या हस्ते विकास कामे आणि महत्वाकांक्षी प्रकल्पांचे लोकार्पण केले जाणार आहे. तसे निमंत्रण दिल्याचे आमदार शेळके यांनी याप्रसंगी सांगितले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.